कोल्हापूरच्या राजाचं आगमन झालेलं आहे आणि एवढा जल्लोष, एवढा धूम धडाका आवाज, एवढी गर्दी. हे बघा कोल्हापूरचं दृश्य जरा बघा, राजांच्या स्वागतासाठी किती गर्दी केलेली आहे. आज आहे आमच्या गणपतीचं आगमन. हा तर कोल्हापूरचा सगळ्यात मोठा गणपती आहे तो आज, म्हणजे अजून एक महिना आहे, पण एक महिना अगोदर गणपती येतो आणि आम्ही सगळेजण इकडे आलेलो आहोत गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. पहिला गणपती येण्या येतावेळी जो जल्लोष असतो ना ते पाहण्यासाठी. आणि आता आम्ही आहे ते गांधीनगरच्या रोडला आहे. कसलं भन्नाट वातावरण झाले माहिती आहे इथे. समोर पाहिजे होता तेवढं मस्त आनंद, असं वाटायला लागलं की डान्स करावा थोडासा. आणि आता थोडंसं संध्याकाळ झाली आहे, इथून थोडंसं अंतर पुढे येईपर्यंत म्हणजे एक दहा ते पंधरा मिनिटाचं अंतर पुढे यायला ना दोन तास लागतो. तर अशा वातावरणामध्ये मग म्हटलं थोडंसं ना, मला माहीत नाही आजच्या व्हिडिओला कॉपीराईटचा क्लेम येईल की नाही येईल, पण मी ना आता जे वातावरण आहे ना, ओरिजिनल वातावरण जे आता इथे चालू आहे तेच थोडंसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ थोडासा ब्लर दिसेल कारण की संध्याकाळ झालेली आहे, लाईट थोडी कमी आहे, मोबाईलचे टॉर्च वगैरे सगळे चाललेले आहेत, धूमधडाका चाललाय ना. आणि आता एवढं छान वाटायला लागले तुम्हाला काय सांगू, शब्दात व्यक्त करू शकत नाही आत्ताची जी भावना आहेत ना त्या. डान्स करण्याचा पण मूड खरोखरच व्हायला लागलाय. हम्म, भारी वाटते ना. तर या आमच्या गणपतीचं स्वागत करण्यासाठी. बघा जरा घ्या तुम्ही पण आनंद घ्या. थोडासा ना माझ्या हातातून ना पाऊस एकदम बारीक बारीक पाऊस पण मध्येच येत होता, त्याच्यामुळे मोबाईल मी अ, पर्समध्ये ठेव बाहेर काढ असं करत होते ना, त्याच्यामुळे उभा आडवा असं सगळा मिक्समध्ये हा व्हिडिओ झालेला आहे. आज माईक बंद पडले आज. कसं वाटलं आजचं मस्तपैकी Live तुम्हाला दाखवते Live. भारी आहे ना?